दैनिक सूर्यवार्ता व सूर्यवार्ता न्यूज यूट्यूब या कार्यालयाचे उद्घाटन थाटात संपन्न. छत्रपती संभाजीनगर शहरातील व सिडको भागातील आंबेडकर नगर येथे दैनिक सूर्यवार्ता तसेच सूर्यवार्ता यूट्यूब न्यूज चॅनल या कार्यालयाचे उद्घाटन सिडको पोलीस स्टेशनचे मुख्य व वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ आंबेडकरी चळवळीचे नेते पॅन्थर लक्ष्मणदादा भूतकर, आझाद पार्टीचे वसंत वक्ते, वडगाव टोकीचे ग्रामपंचायत सदस्य नितीन शेजवळ, ॲडव्होकेट सतीश राऊत, तुषार गायकवाड इत्यादी मान्यवर या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. सूर्यवार्ता परिवारातर्फे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. उद्घाटनाच्या वेळेस सूर्यवार्ता दैनिकाचे संपादक प्रकाश आनंदा सातपुते यांनी आपल्या दैनिकाची पार्श्वभूमी मान्यवरांसमोर मांडून सांगितले की, आम्ही ग्रामीण भागातून आलेलो असलो तरी आम्हाला ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, कामगार, महिला या सर्वांच्या समस्यांची जाणीव आहे आणि आमचे दैनिक व न्यूज चॅनल ग्रामीण भागासह शहरी भागातील अनेक समस्यांसाठी आपल्या दैनिकाच्या माध्यमातून प्रशासनासमोर आवाहन उभे करून नागरिकांच्या समस्या सोडवेल. त्याचप्रमाणे विविध राजकीय पक्ष, त्यांचे पदाधिकारी जे काही त्यांच्या पक्षासाठी समाज उपयोगी कार्य करेल त्या सर्व कार्यासाठी आमचे समर्थन असून त्या सर्व कार्याला आमच्या दैनिकाच्या माध्यमातून प्रसिद्धी दिली जाईल. त्याचबरोबर ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका येथील प्रशासनासोबत समन्वय राखून नागरिकांच्या समस्या कशा सोडवल्या जातील यासाठी आमचं दैनिक अहोरात्र काम करत आहे आणि यापुढेही करत राहील. माझे दैनिक व माझ्यासोबत कार्य करणारे माझे सहकारी पत्रकार हे सर्वसामान्य नागरिकांसाठी अहोरात्र मेहनत घेतील आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये आमचे दैनिक व न्यूज चॅनल हे जनतेच्या विश्वासास पात्र ठरेल असे कार्य आम्ही नक्की करून दाखवू असे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे दैनिक सूर्यवार्ताचे सहसंपादक सुधीर खैरे यांनीही आपल्या प्रास्ताविकामध्ये आवर्जून सांगितले की आम्ही कशा प्रकारे या दैनिकाची सुरुवात केली, या दैनिकामागचे आमचे उद्देश काय आहे, आतापर्यंत आम्ही आमच्या दैनिकाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचे विषय कसे सोडवले, त्याचप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये तरुण वर्गाला मार्गदर्शन करता आम्ही त्यांना दैनिकाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून नक्की प्रेरणात्मक कार्य करत या कार्यक्रमाला दैनिक सूर्यवार्ता परिवाराचे पत्रकार व संपादक प्रकाश सातपुते यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मान्यवरांनी दैनिक सूर्यवार्ताच्या कार्यालयास भेट व शुभेच्छा दिल्या. शुभेच्छासाठी सायंकाळपर्यंत विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते यांनी उपस्थिती दर्शवली होती.
सातपुते साहेब यांना मी यांचं अभिनंदन करतो, कारण मला या ठिकाणी त्यांनी उद्घाटनासाठी बोलवलं, त्यामुळं मी त्यांचं प्रथम अभिनंदन करतो. या ठिकाणी सूर्यवार्ताचं दैनिकाचं आज माझ्या हातनं उद्घाटन झालं आहे, त्यांना शुभेच्छा देतो, कारण सामान्याचे प्रश्न आज 2 वर्षापूर्वी यांनी चालू केलेले आहे सूर्यवार्ता आणि ग्रामीण भाग पाहता, शहरी भाग पाहता सामान्यांचे प्रश्न त्यांनी व्यासपीठावर आणलेले आहेत. आणि अशी अपेक्षा करतो की या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांनी या कार्यालयाचं उद्घाटन केलं, या ठिकाणीही सामान्य माणसाचे, सामान्य नागरिकाचे जे प्रश्न आहेत, आर्थिक असू द्या, त्यांचे वैयक्तिक असू द्या, ते ते व्यासपीठावर मांडतील आणि ते जागरूक सामान्य नागरिक ते जागरूक करतील, त्यांना त्यांचे त्यांचे अधिकार सांगतील आणि जे सरकारी आहेत, सरकारी एजन्सी आहेत त्यांच्यामार्फत ते त्यांचे प्रश्न पोचवतील अशी मला अपेक्षा आहे. या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल मी परत एकदा त्यांचे शुभेच्छा, अभिनंदन करतो, आभार मानतो. धन्यवाद.
शहरातून बाहेर जातो त्याच आमचा या ठिकाणी आम्हाला प्रश्न झालेला आहे, कारण दैनिक चालवणं सोपं नाही. 45 वर्षापूर्वी दराडा साहेबांनी आपलं लोकमत सुरू केलं होतं. आता दादा बोलले की त्यांनी सायकलवर पेपर वाटायला सुरुवात केलेली आहे. नेमकं आम्ही पण सायकलवर आलेले आहेत. त्याप्रमाणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरभराटीचं वातावरण करून दैनिकामध्ये जे असलेले सामाजिक प्रश्न असतील, नगरपालिकेचे प्रश्न असतील, सुरुवात ग्रामपंचायत असेल, आम्ही छोट्याशा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रश्न काढत महिलांचे, कामगाराचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेले तुमचे जे शालेय असतील, महानगरपालिकेचे जे काही सिडकोचे प्रश्न असतील, या ठिकाणी आपण प्रथमतः या ठिकाणी पहिल्या दैनिकाच्या माध्यमातून इथं लक्ष देणार आहोत. कारण काय आहे, ग्रामीण भागातून आम्ही जरी शिक्षण घेतलं असेल पण शहरामध्ये काय दिसतं आम्ही फक्त नजर टाकून चाललो होतो, परंतु आता ते प्रश्न बाहेर काढणार. या महिन्यामध्ये तुम्हाला सूर्यवार्ता न्यूज चॅनल काय आहे हे तुम्हाला एका महिन्यात किमान तुम्ही जर नाव नाही घेतलं तर मी या ठिकाणी नाव घेऊन घ्या म्हणजे राहणार नाही, एवढं तुम्हाला ग्वाही देतो. या प्रश्नाची पूर्ण आता या ठिकाणी उलगडा.
पोलीस निरीक्षक माननीय जाधव साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज उद्घाटन सोहळा आज संपन्न होत असताना या ठिकाणी आमचे सहकारी आणि या दैनिकाचे सर्व संपादक सह पत्रकार, छायाचित्रकार या सर्वांना या ठिकाणी भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आज संत शिरोमणी संत रविदास महाराज यांची जयंतीच्या दिनानिमित्तानं आज सूर्यवार्ता या दैनिकाचं उद्घाटन म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषानं या महामानवाला गुरु मानलं आणि त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी एक या दैनिकाचं उद्घाटन होत आहे. आणि तसंच या ठिकाणी या विभागाचे अधिकारी माननीय जाधव साहेब यांच्या हस्ते हे उद्घाटन झालं. म्हणजेच या दैनिकांचा भरभराट या.